नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, जर तुम्ही सेमीकंडक्टर स्टॉक्स ट्रॅक करत असाल तर तुम्ही खूपच मजेत असाल, कारण असे काही सेमीकंडक्टर मधले स्टॉक्स अगदी 6% 80% वरती गेले आहेत. किती वेळात? एका आठवड्यात. सो हे जेव्हा झालं ना, तेव्हा बऱ्याच जणांना सेमीकंडक्टर या विषयात खूपच आपुलकी निर्माण झाली. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण की सेमीकंडक्टरशी रिलेटेड काही की कॉन्सेप्ट, काही महत्त्वाच्या संकल्पना आज आपण शिकून घेणार आहोत. विक्रम 32 जो भारतासाठी एक खूप प्राऊड मोमेंट आहे, खूप अभिमानाचा एक क्षण आहे, याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. तिसरी गोष्ट, आपण सेमीकंडक्टर या स्पेसमध्ये कोणकोणते स्टॉक्स आहेत, काही लिस्टेड काही अनलिस्टेड, कोणकोणते आहेत ते आपण बघून घेणार आहोत. आणि हे जे काय एवढी तेजी झाली सेमीकंडक्टर स्टॉक्समध्ये मागच्या एका आठवड्यात, ती का बरं झाली, याच्या मागची काही कारणं पण बघून घेणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पुढे जायच्या आधी एक महत्त्वाची सूचना, अहिल्यानगरमध्ये हर घर इन्व्हेस्टर घेऊन येते या रविवारी 14 सप्टेंबर 2025 सकाळी 11:30 वाजता. खूप मस्त मजा येणार आहे, धमाल, खूप काय काय शिकायला मिळणार आहे. जसं की स्टॉक्स का म्युच्युअल फंड, कशातनं तुम्हाला लॉंग टर्म वेल्थ चांगल्या पद्धतीने क्रिएट करता येईल, AI कसं वापरता येईल मराठीतून स्टॉक रिसर्चसाठी, याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. निवृत्तीसाठी नक्की किती पैसे पुरतील, 1 करोड, 2 करोड, 5 करोड, काय किती लागतील हेही डिस्कस करणार आहोत. अजून भरपूर काय काय डिस्कशन्स आहेत. माझं निफ्टीचं टार्गेट काय हे मी सांगणार आहे. आणि हे सगळ्यांना आपण एक गेमिफाईड पद्धतीने शिकत असतो. कौन बनेगा करोडपतीमध्ये कसं ऑडियन्स पोल असतं, तसे आपल्याकडे ऑडियन्स पोल असतं. आणि तुम्ही जर आता बघितलं तर फिलिंग फास्ट टॅग ऑलरेडी येतोय. तुम्ही इथं जर बुक नावला गेला तर हे इकडचे मागचे सगळे सीट्स ऑलरेडी फुल झालेले आहेत. इकडचे बरेच मध्ये ग्रे डॉट्स तुम्हाला जे दिसत आहेत ते सगळे बुक झालेले आहेत. तशी लिमिटेड तिकीटं शिल्लक आहेत, त्याच्यामुळे पटापट लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन कॉमेंटमध्ये दिलेले, तिकडे बघा, फटाफट तुम्हाला स्वतःला एनरोल करून घ्या. पुण्यात असाल, छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल किंवा अहिल्यानगरमध्ये असाल, आजूबाजूला असाल, फटाफट तिकीट बुक करा. भेटूया या रविवारी सकाळी 11:30 वाजता. आता वळूया एका महत्त्वाच्या फेजकडे की हे सेमीकंडक्टर चिप म्हणजे नक्की काय असतं. अगदी खरं सांगायचं तर माझ्यासारख्या एखाद्या कॉमर्सच्या विद्यार्थिनीसाठी पण हे खूप नवीन माहिती होती. भरपूर AIची मदत घेतलेली आहे, पार ChatGPT पासून, जेमिनायपासून, VO, खूप खूप टूल्स वापरले, AIच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी बघितल्या आणि त्याच्यातनं मला जे समजलेलं आहे ते मी तुमच्यासमोर प्रेझेंट करते. तुमच्यापैकी जर कोणी सेमीकंडक्टर या क्षेत्रात काम करत असेल तर प्लीज तुमचे इनपुट्स कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, मलाही तुमच्याकडनं नवीन काही शिकायला आवडेल. ओके, सेमीकंडक्टर चिप बनवताना मेनली 3 स्टेप्स असतात. पहिली असते चिप डिझाईन फेज, दुसरी असते फॅब्रिकेशनची फेज आणि तिसरी असते पॅकेजिंग आणि टेस्टिंग. याला ATMP आणि OSAT असं पण म्हणतात. ओके, आता आपण एक एक फेज बघूयात, ते का आपण एवढं डिटेल बघतोय तुम्हाला नंतर कळणार आहे. ओके, सगळ्यात पहिल्यांदा काय, चिप डिझायनिंग. इकडं काय असतील, ऑब्व्हियसली काही इंजिनियर्स जे आहेत, जे ह्याच्यातले तज्ज्ञ आहेत, ते एकत्र येतात, ब्रेनस्टॉर्म करतात, कसं असेल काय असेल, आणि फायनली एक कम्प्युटरवरती, एका सॉफ्टवेअरवरती त्याचं एक डिझाईन रेडी करतात. त्याला एक ब्लू प्रिंट म्हणू शकतो आपण. ओके, डिझाईन रेडी झालं, फॅन्टॅस्टिक. आता डिझाईन रेडी झाल्यानंतर त्याचं प्रोडक्शन पण केलं पाहिजे त्या चिपचं. ते कुठं होणार आहे? फॅक्टरीमध्ये होणार आहे. पण फॅक्टरीला हे लोक म्हणतात फॅब्स.
ओके, फॅब म्हणतात. आता इथं काय होतं माहितीये का? इथं सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही असं विचार करा की सेमीकंडक्टर चिप जी बनते ना, ती सिलिकॉन या दगडातनं बनते. सो या दगडाची एक असं एक वेफर बनवलं जातं, करेक्ट? ओके. या वेफर म्हणजे एकदा हा वेफर बनला ना की एक फोटोलिथोग्राफी मशीन म्हणून असतं, त्याच्यावरनं असं लाईटच्या माध्यमाने प्रिंट केल्या जातात, त्याला म्हणायचं एच केल्या जातात. ओके, ह्या वेफरवरती काय प्रिंट केलं जातं तर असे मिलियन्स आणि बिलियन्स ट्रान्झिस्टर्स प्रिंट केले जातात. बापरे! आता तुम्ही म्हणाल हे काय आहे? म्हणजे नक्की नक्की काय घडलं? थोडक्यात तुम्ही असा विचार करा की आपण मेहंदी कशी काढतो ना हातावरती, तसं त्या वेफरवरती डिझाईन काढलं, मेहंदीचं डिझाईन काढल्यावर का त्या वेफरवरती डिझाईन काढलं गेलं. हे डिझाईन खूप महत्वाचं असतं, पण या डिझाईनवरती प्रिंट काय होतंय तर ते छोटे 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 बारीक बारीक मिलियन्स आणि बिलियन्स ट्रान्झिस्टर्स प्रिंट होत असतात. यांचं काम काय, काम नाही काय नाही हे नंतर सांगणार आहे मी आता. इथपर्यंत ओके का? सो आत्तापर्यंत काय झालं बघा, दोन फेजेस झाले आपल्या. चिप डिझायनिंगची एक फेज झाली, चिप डिझायनिंगमध्ये त्याचं डिझाईन तयार झालं. दुसरं फॅब्रिकेशन, कुठं होणार आहे फॅब्रिकेशन? फॅक्टरीमध्ये, त्याला ते फॅब म्हणतात. तिथं काय केलं, तो दगडाचा झालं, ती एक वेफर झालं, वेफरवरती फोटोलिथोग्राफीनी ट्रान्झिस्टर्स प्रिंट झाले. इथपर्यंत झाले तुमची फॅबची प्रोसेस कम्प्लीट. ओके, पुढची सुरू होते पॅकेजिंग आणि टेस्टिंगची फेज. आता इथं नक्की काय होतं माहितीये का, तो अख्खा जो वेफर आहे ना त्याचे असे छोटे छोटे तुकडे पाडले जातात. आता तुम्ही असं विचार करा की एक शंकरपाळी जेव्हा आपल्याला बनवायची असते तेव्हा आपण पोळी लाटतो, त्याला असे वेगळे वेगळे आपण छेद देत, म्हणजे काय असे लाईन्स आखणार आपण आणि त्याच्यातनं एक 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 शंकरपाळी आपण सुट्टी करणार. तसंच ॲक्च्युली हे जो सिलिकॉन वेफर जो बनलाय त्याला असे लाईन्स मारून एक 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 त्यातली चिप सुटी केली जाते. ओके, वाटताना फार फालतू वाटतंय ते, पण तुम्ही विचार करा या चिप्स प्रचंड छोट्या असतात बरं का. हे सगळं मशीननी करणं अजिबात सोपं नाही. आता एक एक चिप सुटी झाली ना की त्याच्यानंतर त्याला एका डायपॅडवरती ठेवलं जातं, माउंट केलं जातं, त्याला एक वायरिंग त्याला लावलं जातं. वायरिंग झालं की अल्टिमेटली ते होणार पॅकेजिंग त्याचं, आणि पॅकेजिंग झालं की अर्थात त्याचं ऑफकोर्स टेस्टिंग पण प्रत्येक फेजमध्ये टेस्टिंग होतच राहणार आहे. पॅकेजिंग झालं की शेवटी त्याला एका प्रिंटेड सर्किट बोर्डवर, PCB म्हणतो आपण त्याला, PCB वरती माउंट करतात आणि मग ते तुमच्या कुठल्या तरी एखाद्या मशीनमध्ये जातं. आता तुम्ही म्हणाल कुठल्या मशीनमध्ये जातं? अहो, टीव्हीमध्ये सेमीकंडक्टर चिप्स असतात, कार्समध्ये आजकाल सेमीकंडक्टर चिप्स असतात, तुमच्या EV two व्हीलरमध्ये पण काही काही सेमीकंडक्टर चिप असतात, तुमच्या फोनसाठी सेमीकंडक्टर चिप लागतात, तुमच्या रॉकेटसाठी सेमीकंडक्टर चिप म्हणतात. तुम्ही म्हणाल तिथे आजकाल सेमीकंडक्टर चिप्स लागतात. सो I hope तुम्हाला ह्या तिन्ही फेजेस व्यवस्थित कळालेल्या आहेत. आत्ता रिसेंटली जे विक्रम 32 याच्याबद्दल जी एक मोठी बातमी आली होती ती नक्की एक्झॅक्टली काय हे आपण बघून घेणार आहोत पुढच्या भागात. आत्ता मागच्याच आठवड्यात सेमिकॉन इंडिया 2025 ही जी कॉन्फरन्स झाली, याच्यात भारताने त्याचं first fully indigenous 32 bit processor chip, ज्याचं नाव होतं विक्रम 32, याचं अनावरण केलं. आता तुम्ही म्हणाल हे काय घडलं बापरे, फर्स्ट फुल्ली इंडिजिनस म्हणजे काय, भारतात बनलेली पहिली इंडिजिनस, पूर्णपणे भारतात बनलेली ही 32 बिट प्रोसेसर चिप आहे. म्हणजे थोडक्यात काय, भारतात डिझाईन पण झालेलं, भारतात बनलेली सुद्धा ही पहिली वहिली एक ॲडव्हान्स्ड सेमीकंडक्टर चिप आहे. ओके. याचं फॅब्रिकेशन झालेलं आहे 180 nm CMOS प्रोसेसरनी. आता तुम्ही जर ह्याच्याबद्दल वाचत असाल, थोडं सेमीकंडक्टर चिप्सबद्दल वाचत असाल ना, तर 180 nm म्हणा, 65 nm म्हणा, 3 nm म्हणा, 2 nm म्हणा, हे वेगळे वेगळे साईजेस असतात. ओके. आता पूर्वी असं म्हणायचं की हे जे 2 nm हे चिपचं साईज, पण मग जेव्हा मी बरंच वाचत गेले ह्याच्याबद्दल, तर ChatGPTने मला असं एक उदाहरण दिलेलं आहे. ओके, की तुम्ही असं विचार करा की 1 किलोमीटरचा रस्ता आहे. या 1 किलोमीटरच्या रस्त्यात सपोज 10च घरं आहेत. ओके, तर हे म्हणायचं थोडं जास्ती नॅनोमीटरवाली तुमची चिप झाली. कारण आपण आता काय म्हणलो, चिप आहे, चिप तो रस्ता आहे आणि त्याच्यावरती प्रिंट केलेले ते ट्रान्झिस्टर्स आहेत. ते ट्रान्झिस्टर तुम्ही घरं पकडा. ओके, त्या घरांमध्ये जेवढं जास्ती अंतर, त्या ट्रान्झिस्टर्समध्ये जेवढं जास्ती अंतर, तेवढी ती जास्ती नॅनोमीटर्सची चिप असते. ओके, 180 नॅनोमीटरची चिप मध्ये मी म्हटलं असं ट्रान्झिस्टर्स थोडक्यात थोडे थोडे लांब लांब असणार आहेत. हीच जर 2 नॅनोमीटरची चिप असेल, म्हणजे थोडक्यात काय, रस्ता तेवढाच आहे पण जास्ती घरं जवळ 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 घरं बांधलेली आहेत, तसं त्या चिपवरती जवळ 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 ट्रान्झिस्टर्स आहेत. ओके, जेवढी छोटी तेवढी ही जास्ती फास्टर असते. सो 2 नॅनोमीटरची चिप जी असेल ती तुमची खूप व्हेरी फास्ट कॅटेगरीमध्ये जाते. त्याच्यानंतर हे बनवणं पण ट्रिकी असते. 2 नॅनोमीटरवाली बनवणे ट्रिकी असतं, एक्सपेन्सिव्ह असते खूप, सेन्सिटिव्ह असते खूप. आता तुम्ही म्हणाल भारतातली जी इंडिजिनस जी चिप झाली ती कुठली आहे, 2 nm वाली आहे का 180 nm वाली आहे? आपली 180 nm वाली आहे. लगेच मग लोकं सुरू होतात, शी म्हणजे काय, ही 180 nm वाली तर स्लो वाली चिप असते, ही काय एवढी एफिशियंट पण जास्ती नसते ही, त्याच्यानंतर तुलनेने बनवायला स्वस्त असते, काय आपण जुन्या काळात वगैरे, असं अजिबात नाही आहे. 180 nm वाल्या ज्या असतात ना त्या स्ट्रॉंग चिप्स असतात. टिपिकली जेव्हा तुम्हाला खूप डेंजर वातावरणात सस्टेन करायचं असतं, तुम्ही आता विचार करा ना, स्पेसमध्ये वगैरे गेल्यावर छान वातावरण नसणार आहे ना, असं रगेड ॲटमॉस्फिअर असतं, ते झेलण्यासाठी जी चिप असते ना ती फार चांगली अशी तगडी चिप लागते, ती 180 nm वाली चिप असते. ओके, सो परत एकदा भारताची जी विक्रम 32 ची जी चिप आपण भारतातच बनवली आहे, कुठे डिझायनिंग कुठे झालं होतं माहिती आहे या चिपचं? विक्रम साराभाई स्पेस सेंटर इथं ह्याचं डिझायनिंग झालेलं आहे. आणि फॅब्रिकेशन, आता तुम्हाला स्टेप्स माहिती आहेत, डिझायनिंग फेज झाली, मग फॅब्रिकेशन कुठे झाले? इस्रोच्या SCL मध्ये सेमीकंडक्टर लॅबमध्ये जी मोहालीमध्ये आहे तिथं त्याचं फॅब्रिकेशन झालेलं आहे. आणि याचं सक्सेसफुल टेस्टिंग व्हॅलिडेशन पण झालं. PSLV C60 याच्या लॉन्चमध्ये ह्याचं टेस्टिंग सुद्धा झालेलं आहे. थोडक्यात काय सांगू का, ही जी आपली पहिली ॲडव्हान्स जी सेमीकंडक्टर चिप जी विक्रम 32 नावाची जी चिप बनलेली आहे, ह्याने आपण सेमीकंडक्टरमध्ये आत्मनिर्भर झालो असं म्हणणं खूप चुकीचं आहे.
आत्मनिर्भर व्हायला खूप वेळ आहे. पण मी असं म्हणू शकते का की त्या दिशेने एक निदान पहिलं पाऊल तर टाकलं? नाहीतर भारतात सेमीकंडक्टर चिप्स बनणं हेच स्वप्नवत वाटत होतं. पण ती डिझाईनही केली गेली, त्याचं फॅब वर्क पण झालं गेलं, त्याचं टेस्टिंग पण भारतातच झालं. ऑल इन ऑल खूप कमाल गोष्ट होती आपल्यासाठी आत्ता. पण मग त्याच्यासाठी सरकारने काही योजना केलेल्या आहेत का जेणेकरून ह्याला अजून गती मिळेल? तर 2022 मध्ये साधारण हा एक पेपर त्यांनी म्हणजे त्यांनी एक नोटिफिकेशन दिलं होतं असं म्हणता येईल, मिनिस्ट्री ऑफ इलेक्ट्रॉनिक आणि IT मध्ये. त्याच्यात त्यांनी बऱ्याच काय काय वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी त्यांनी स्पेसिफिकली इथं मेन्शन केले. आता उदाहरणार्थ काय, आता मी तुम्हाला हा डायरेक्टली पेपरच दाखवते इकडचा. ह्याच्यात त्यांनी काय केलंय बघा, scheme for setting up of semiconductor fabs in India. तुम्हाला जर फॅब्स म्हणजे फॅक्टरीज बनवायच्या असतील तर याच्यात तुम्हाला 28 NM, आता तुम्हाला माहिती आहे 28 NMची जर तुम्ही चिप बनवणार असाल तर जवळजवळ प्रोजेक्ट कॉस्टच्या 50% मिळतील तुम्हाला. 28 NM ते 45 NM जर तुम्ही बनवणार असाल तर 40% प्रोजेक्ट कॉस्टच्या बनवता येईल, 40% प्रोजेक्ट कॉस्टच्या सरकार फंड करेल. तुम्हाला माहिती आहे का, एक फॅब बनवण्यासाठी बिलियन्स ऑफ डॉलर्सचा खर्च असतो. प्रचंड महाग गोष्ट आहे ही. म्हणूनच सरकार भरपूर फंडिंग द्यायला रेडी आहे. इथे परत डिस्प्ले फॅब्समध्ये किती सरकार करेल, त्याच्यानंतर मदत करेल. आता इथे तुम्हाला काय दिसतं बघा, scheme for setting up compound semiconductor ला ला ला, इथे तुम्हाला दिसतंय बघा, semiconductor assembly, testing, market marking, packaging, ATMP आणि ओसॅट फॅसिलिटीज. याच्याबद्दल आपण ही थर्ड स्टेप होती. याच्यासाठी पण सरकार किती सपोर्ट देणार आहे बघा, 30% कॅपिटल एक्सपेंडिचरच्या इनिशियल खर्चाच्या 30% देणार आहे. आणि इथं तुम्हाला डिझाईन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम्स पण दिसतील. म्हणजे काय थोडक्यात, जेव्हा तुम्ही डिझायनिंग करणार आहात त्याच्यासाठी पण सरकारचे काही इन्सेंटिव्ह आहेत. सो ऑल इन ऑल तुम्हाला लक्षात आलं असेल की सरकार सुद्धा काही याच्यात पावलं उचलतंय, जेणेकरून पहिलं पाऊल जे आहे आपलं सेमीकंडक्टरच्या स्पेसमधलं, तिथनं थोडी गती अजून फास्ट होत राहील. वळूयात आता आपल्या भारतात.
Ma'am, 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 एक प्रश्न.
हां, आजकाल माझ्या टीमलाही प्रश्न पडायला लागले, शूट करता करता आणि अनप्लॅन्ड प्रश्न पडतायत. बोला.
ह्या चिप्समध्ये काही प्रकार असतात का?
चिप्समध्ये प्रकार असतात ना, सॉल्टेड, चीज, टोमॅटोवाले.
नाही, त्या नाही, सेमी कंडक्टर चिप्स.
मग सेमीकंडक्टर चिपमध्ये प्रकार असतात का? चांगला प्रश्न आहे बाय the way. त्याच्यात ना असे वेगळे वेगळे प्रकार कसे असू शकतात की let us से एक उदाहरण घेऊन सांगते. आता तुम्ही मोठे लोक आहेत आमच्या टीममध्ये, माझ्याकडे कसं साधा विंडोजचा लॅपटॉप आहे, यांच्याकडे असे मॅकबुक आहे, तिच्याकडे काय ते म्हणतात आयपॅड हे आहे. सो आयपॅड म्हणा, मॅकबुक्स म्हणा, इथे ॲपलचा M2 किंवा M3 processor असतो, M2 किंवा M3 chip असते, सॉरी सेमीकंडक्टर चिप असते, ओके. किंवा एनव्हिडियाच्या पण तुम्ही चिप्स असतात हे तुम्ही ऐकलं असेल. आपल्या लॅपटॉप्समध्ये, आपल्या आयपॅड्समध्ये, मोबाईल्समध्ये सगळीकडे या चिप्स लागतात. इव्हन तुम्ही आजकाल एअरपॉड बघितलं असेल. या सगळ्याकडे हे झाले तुमचे छोटे छोटे डिव्हायसेस.
तुमचे कार्स म्हणा, तुमचे टू व्हीलर EVs म्हणा, सगळीकडे चिप्स लागतात. तुम्ही रॉकेट्स जे आता आपण विक्रम 32 बद्दल जे काय डिस्कशन केलं, स्पेसमध्ये जाणाऱ्या व्हेकल्समध्ये सुद्धा चिप्स लागतात. सो प्रत्येक वेळेला ना वेगळ्या वेगळ्या यूज केससाठी, वेगळ्या वेगळ्या युसेजसाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चिप्स असतात. ओके, आता चिप्समध्ये वेगळे काय प्रकार असू शकतात सेमीकंडक्टरच्या? तर let us से एक असू शकते मेमरी चिप. थोडक्यात तुमच्या फोनमध्ये म्हणतात ना आमची एवढी मेमरी आहे, त्याच्यात मेमरी चिप्स लागतात. किंवा पॉवर चिप्स असतात. पॉवर चिप्स म्हणजे बेसिकली ते तुमच्या फोनची किंवा तुमच्या लॅपटॉपची बॅटरी किती काळ टिकून राहील याच्यावरती जास्ती फोकस करतात. काही असू शकतात तुमच्या कम्युनिकेशन चिप्स. म्हणजे मी तर आजकाल हे पण ऐकलंय, टू व्हीलर EV मध्ये एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर डायरेक्ट व्हॉइस कमांड द्यायची, मला अमुक अमुक ठिकाणी जायचंय, की तो मॅप लावून देतो त्याच्यावरती कुठं जायचंय ते. ही तुमची झाली कम्युनिकेशन चिप. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चिप्स तुमच्या सेमीकंडक्टर चिप्स असतात. काय कळालं का? कळालं. ठीक आहे, पुढच्या भागात बघून घ्या स्टॉक्स जे भारताच्या स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड आहेत. वळूयात आता कोणकोणते स्टॉक्स वेगळ्या वेगळ्या फेजेसमध्ये लिस्टेड आहेत. फेजेस कुठले आपण मगाशी बघितलं ना, डिझायनिंग एक फेज असते, एक फॅब्रिकेशनची फेज आहे आणि एक ATMP OSAT. तीन आपण वेगळे वेगळे डिस्कशन करूयात. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे इंडियन चिप डिझायनर्स, कोण कोण लोक सेमीकंडक्टरची चिप डिझाईन करतात, त्याच्यात लिस्टेड एकच नाव आहे, मोस्चिप टेक्नॉलॉजी म्हणून आहे. ही लिस्टेड आहे. 47% मागच्या आठवड्यात याचा स्टॉक वरती गेला होता. संकल्प सेमीकंडक्टर्स म्हणा किंवा संख्या लॅब्स म्हणा, दोघंही अशा कंपन्या ज्या अनलिस्टेड आहेत, बट त्यांची जी पेरेंट कंपनी, होल्डिंग कंपनी जी आहे ती लिस्टेड आहे. संकल्प सेमीकंडक्टरसाठी पेरेंट कंपनी आहे HCL take जी लिस्टेड आहे आणि संख्या लॅबसाठी आहे तेजस नेटवर्क जी पण लिस्टेड आहे. बाकी सिग्नल चिप म्हणा, स्टेडियन म्हणा, इनेडा म्हणा, या सगळ्या अनलिस्टेड कंपनीज आहेत. आपल्याला काही नाही एवढंसं ॲज सच काही पॉईंट नाही. फॅबमध्ये फॅब्रिकेशन मॅन्युफॅक्चरिंग एकही कंपनी लिस्टेड नाही, एकही नाही. SCL जी आत्ता आपण विक्रम 32 बद्दल डिस्कशन केलं, ही गव्हर्नमेंट रन फॅब आहे फॉर स्पेस डिफेन्स चिप्स, ही अनलिस्टेड आहे. बाकी टाटा इलेक्ट्रॉनिक्सची एक छान मी बातमी वाचली की ज्याच्यात ते त्यांचं एक साणंदमध्ये, गुजरातमध्ये एक त्यांचं एक प्रपोज्ड फॅब आहे, येणार आहे तिकडे एक फॅब युनिट येणार आहे, त्यांना एक फॅक्टरी टाकणार आहेत ते, साधारण 91,000 करोड रुपये खर्च करणार आहेत त्याच्यावरती. पण ही पण अनफॉर्च्युनेटली अनलिस्टेड आहे. अजून दोन पण तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, त्यासुद्धा अनलिस्टेडच आहेत. ATMP ओसॅटमध्ये जर गेलो तर इथे लिस्टेड आहेत. SPEL semiconductors म्हणून ओसॅटमध्ये आहे ती, आणि ह्याचा स्टॉक मागच्या आठवड्यात एका आठवड्यात 80% वरती गेला. केन्स टेक्नॉलॉजीज, अच्छा कायम मी हे सांगते, हा पास्ट डेटा आहे. मागच्या आठवड्यात 80% गेला म्हणून या आठवड्यात 80% वरती जाईल का? अजिबात नाही, असं काही गरजेचं नाही. इनफॅक्ट प्रॉफिट बुकिंग होतं अशा वेळेला, अशा वेळेला स्टॉक थोडा खालती पण येऊ शकतो. ओके, मी तुम्हाला हे ॲक्च्युअल फॅक्ट्स सांगते. मागच्या आठवड्यात 80% वरती गेला. केन्स टेक्नॉलॉजी, CG power दोन्ही अशा कंपन्या आहेत की ज्या फक्त सेमीकंडक्टर नाही करत, त्यांचे बाकीचे पण बरेच बिझनेस आहेत. एक सेगमेंट त्याच्यातला सेमीकंडक्टर आहे. आणि केन्स टेक्नॉलॉजीज मागच्या आठवड्यात 12% वरती गेले, CG power मागच्या एका आठवड्यात 6% वरती गेलं. बाकीच्या ज्या तीन तुम्हाला कंपन्या दिसत आहेत, टाटा इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, सहस्र म्हणा, IGSS म्हणा, हे तिन्ही अनलिस्टेड कंपन्या आहेत. आता हे लोक जे चिप्स बनवतात हे कोण घेऊ शकणार आहे, ह्यांचे गिऱ्हाईक कोण असू शकतील? आता तुम्ही बघा, जे TVs बनवतात त्यांच्यासाठी त्यांना हे विकू शकणार आहेत चिप्स. टीव्ही बनवतायत, एसी अच्छा, एसीमध्ये पण चिप्स जाणार बरं का, या सगळ्या सेमीकंडक्टर चिप्स जाणार. सो टीव्ही बनवतायत, अप्लायन्सेस बनवतायत, एसीज बनवतायत, टेलिकॉम, मुख्य फोन टेलिकॉमशी रिलेटेड काही आहेत, हे सगळे त्यांचे कस्टमर्स बनणार. ह्याच्यासाठी आपल्या लिस्टेड कंपन्या कोणकोणत्या आहेत? डिक्सन म्हणा, अंबर म्हणा, तेजस म्हणा, HFCL म्हणा, या सगळ्या कंपन्यांना हे लोक सेमीकंडक्टर्स विकू शकतात, चिप्स विकू शकतात. ऑल इन ऑल, मागच्या आठवड्यात ही जी एक मस्त तेजी झाली सेमीकंडक्टर स्टॉक्समध्ये, त्याच्या मागचं कारण काय असू शकतील? तर ओव्हरऑल एक कायम लक्षात ठेवा, स्ट्रॉंग इन्व्हेस्टर सेंटिमेंट खूप महत्त्वाचं असतं. आपल्याकडे सेमीकंडक्टर कधीतरी बनेल, कधीतरी आपण सक्सेसफुली करू, हे म्हणणं आणि ॲक्च्युली चिप बनवून आपल्या देशाच्या पंतप्रधानांना ते गिफ्ट करणं जी टेस्टेड आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एक स्वप्नापासून ॲक्च्युली स्वप्नपूर्तीपर्यंतची फेज असते. सो सरकारनी पण ज्या गव्हर्नमेंट पॉलिसीज आहेत त्या इम्प्लिमेंट, मगाशी मी तुम्हाला ती PDF पण दाखवली, त्याच्यामुळे एक बेस मिळतोच. विक्रम 32 सारखी चिप जेव्हा ॲक्च्युली डोळ्यासमोर येते आपल्याला की हो, ही सेमीकंडक्टर चिप सक्सेसफुली टेस्ट झालेली आहे, त्यांनी अजून एक चांगलं इन्व्हेस्टर सेंटिमेंट वाढतं. जेव्हा सेंटिमेंट्स चांगले होतात ना, तेव्हा आपोआप त्या त्या रिलेटेड स्टॉक्समध्ये तेजी येते. आपलं असं स्वप्न आहे की जी ही सेमीकंडक्टर मार्केट आहे, जे साधारण $1 ट्रिलियन त्याचं व्हॅल्युएशन आहे, होणं अपेक्षित आहे, त्याच्यातला आपण एक पाय घेऊ शकू. भारतात सुद्धा सेमीकंडक्टर चिप्स चांगल्या पद्धतीने बनू शकतील याच्या प्रयत्न पूर्ण चालू आहेत. सो I hope आपण ह्याच्यात सक्सेसफुली आपण चांगला सक्सेस ह्याच्यात मिळवू शकू. I hope आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला जर एक वेगळी माहिती मिळाली असेल, सेमीकंडक्टरबद्दल नवीन काय काय गोष्टी कळाल्या असतील, काही अजून तुम्हाला व्हॅल्यू ॲड करायची असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.